सुमित ऑफिसमधून घरी आला तर त्याला त्याची बायको अनिता किचनमध्ये व्यस्त असल्याचे दिसले. म्हणून त्याने बायकोला विचारले, अनिता, आज खूप खुश आहेस आणि बिझी दिसत आहेस. बाहेरपर्यंत जेवणाचा छान वास सुटला आहे. अनिता हसत म्हणाली, जा, जाऊन फ्रेश व्हा, आज घरी पाहुणे येणार आहेत. सुमित म्हणाला, कोण पाहुणे? अनिता म्हणाली, बाजूच्या फ्लॅटमध्ये जे नवीन राहायला आले आहेत ना, त्यांना आज मी आपल्या घरी जेवायला बोलवलं आहे. सुमित म्हणाला, अच्छा, कोण आहेत ते? अनिता म्हणाली, एक सिंगल आई आणि तिची 10 वर्षाची मुलगी. सुमित म्हणाला, ठीक आहे. असं म्हणत तो फ्रेश व्हायला खोलीत गेला. सुमित आणि अनिता दोघांना 2 मुलं, थोरली 20 वर्षाची मुलगी नमिता आणि धाकटा 15 वर्षाचा मुलगा नितीन. दोघांना पण आपापला अभ्यास पूर्ण केला आणि रात्रीच्या जेवणासाठी बाहेर आले. अनिताने नमितासोबत जेवण टेबलावर लावले. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. अनिताने जाऊन दार उघडले आणि समोर मनीषा आणि तिची मुलगी दोघी उभ्या होत्या. त्या दोघींना बघून त्यांना आत बोलवलं. मनीषा तिच्या मुलीसोबत राणीसोबत आत आली आणि त्याने तिच्या घरातल्या लोकांशी त्या दोघींची ओळख करून दिली. सुमित मनीषाकडे बघतच राहिला. जीन्स टॉप, मोकळे सोडलेले केस, साधाच पण छान केलेला मेकअप. मनीषा खूप छान आणि स्मार्ट दिसत होती. राणीने नमिता आणि नितीनला हॅलो केले आणि त्या दोघांशी गप्पा मारायला लागली. ते तिघेजण गप्पा मारण्यात मग्न झाले. सुमित मनीषाच्या विचारात बुडाला होता. त्याची नजर मनीषाच्या चेहऱ्यावर टिकली होती. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून बाजूला करायची इच्छाच होत नव्हती. अनिता आणि मनीषा बोलण्यात व्यस्त होत्या. सुमित तिरक्या नजरेने तिच्याकडेच बघत होता. तिचे निळे डोळे, गोरा रंग, नखांना लावलेले नेल पॉलिश, हातात महागातला फोन, गळ्यात आणि कानात डायमंडचा सेट. वा, किती छान दिसत आहे. सुमित मनातल्या मनात तिची खूप प्रशंसा करत होता. मग त्या दोघींच्या बोलण्यावर लक्ष केंद्रित केले. मनीषा एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होती. ती इथे बाजूच्या फ्लॅटमध्ये तिच्या मुलीसोबत राहणार आहे. ऑफिसमधल्या काही सहकाऱ्यांनी तिला हा फ्लॅट दाखवला होता. या सोसायटीमध्ये तिच्या खूप मित्रमैत्रिणी होत्या, ओळखीचे लोक होते. जेवताना मनीषाने जेवणाची खूप प्रशंसा केली. त्या दोघींनी सगळ्यांच्या सोबत जेवण केले आणि धन्यवाद म्हणून दोघी त्यांच्या घरी निघून गेल्या. त्या दोघी गेल्यानंतर नमिता तिच्या आईला म्हणाली, आई, आंटी खूप छान आणि स्मार्ट आहेत. त्यावर अनिता म्हणाली, मला पण त्या दोघी छान आणि मनमिळाऊ वाटल्या. तिच्याशी येता जाता जेवढं बोलणं झालं त्यावर ती मला छान वाटली, म्हणून मी त्याच दोघींना आपल्या घरी जेवायला बोलवलं. आणि तसंही या मजल्यावरचे दोन्ही फ्लॅट बंद होते. खूप मोकळं मोकळं वाटत होतं. आता येताना जाताना कोणीतरी दिसत जाईल.
सुमित विचार करायला लागला, एकटी बाई वा म्हणजे सोपी शिकार. एकटी आहे म्हणजे तिला आमची गरज लागणारच. चला चांगला टाइमपास होणार, असा विचार करत मनातल्या मनात हसला. मग अनिताला म्हणाला, चला आता तुझे मन पण घरात लागेल. हे ऐकून अनिता म्हणाली, हो हे तर बरोबर आहे. काही दिवस असेच निघून गेले. मनीषाचे घर व्यवस्थित लावून झाले होते. या बिल्डिंगमध्ये 2 2 BHK flat होते आणि 2 1 BHK flat होते आणि मनीषाचा 1 BHK flat होता. अनिता खूप उत्साहाने मनीषाची दिनचर्या नोट करत होती. मनीषाने अनिताच्याच घरात काम करणाऱ्या बाईला त्यांच्या घरी कामाला ठेवले होते. सकाळी तिच्याकडून काम करून घेऊन मनीषा तिच्या मुलीला कारने तिच्या शाळेत सोडायची. मग दुपारच्या जेवणाच्या वेळी तिला शाळेतून डे केअरमध्ये आणून सोडायची, जे त्यांच्या सोसायटीमध्येच होते. मग संध्याकाळी घरी जाताना मुलीला सोबत घेऊन जायची. राणी खूप सुंदर आणि प्रेमळ मुलगी होती. मनीषाने तिला खूप छान वळण लावलं होतं, छान मॅनर्स शिकवले होते. मनीषा दिवसभर खूप बिझी राहत होती. तिच्याकडे रात्रीचा मोकळा वेळ असायचा. त्यावेळेत ती अनितासोबत गप्पा मारायची. कधी तिला तिच्या घरी चहाला बोलवत असायची तर कधी ती अनिताच्या घरी जात असायची. मनीषाचा आत्मनिर्भरपणा अनिताला खूप आवडायचा. तिला असं स्वतःच्या पायावर उभी असलेली बघून, कुणाचीही मदत न घेता स्वतंत्र असलेली बघून छान वाटायचं. रविवारी मनीषा आणि राणीला सुट्टी असायची. सुट्टीच्या दिवशी दोघी मायालेकी खरेदी करायला जात असायच्या. कधी राणीच्या मैत्रिणी घरी येत असायच्या तर कधी मनीषाच्या. काही महिन्यांच्या ओळखीत अनिता आणि मनीषा खूप छान मैत्रिणी झाल्या होत्या. एक दिवस मनीषाने अनिताला तिच्याबद्दल एवढंच सांगितलं की तिने तिच्या नवऱ्यासोबत आणि सासरच्या लोकांसोबत खूप जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, पण सगळं बेकार होतं. घटस्फोट घेण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. आता मी राणीसोबत खूप खुश आहे. अनिता मनातल्या मनात मनीषाच्या हिमतीची कदर करत होती. दोघींचं नातं खूप घट्ट झालं होतं. सुमित मनीषासोबत बोलण्यासाठी संधी शोधत असायचा, पण सुमित कामावरून घरी आल्यानंतर मनीषा कधी अनिताच्या घरी येत नव्हती. सुमित इकडे तिकडे तिला शोधत असायचा. मनीषाचा आणि त्याचा कधी आमनासामना होत नव्हता. कुठे तो मनीषासोबत टाइमपास करायची स्वप्न बघत होता आणि आता तर मनीषाचे तोंड पण बघायला मिळत नव्हते.
एक दिवस सुमितने बोलता बोलता अनिताला विचारले, मग आजकाल तुझी शेजारीण कशी आहे, काय करते? अनिता म्हणाली, ठीक आहे. बायकोचं बोलणं ऐकून सुमित गोंधळला आणि मनात म्हणाला, ही अनिता तर मनीषाबद्दल जास्त काही सांगतच नाही. म्हणून त्याने परत विचारले, तुला भेटत तरी असते का? का फक्त नावापुरती शेजारीण आहे? अनिता म्हणाली, जेव्हा तिच्याकडे वेळ असतो तेव्हा ती भेटायला येते. सुमित मनातल्या मनात परत चिडला. आता कधी मनीषाला भेटता येईल? तिला भेटण्यासाठी काहीतरी जुगाड करायलाच लागेल. काय करायचं, तिला कसं भेटता येईल याचाच विचार करत राहिला. रविवारी जणू सुमितच्या मनाची इच्छा पूर्ण झाली. मनीषाने सकाळ सकाळीच त्यांच्या दारावरची बेल वाजवली आणि त्याने दरवाजा उघडला. मनीषा टेन्शनमध्ये होती. ती म्हणाली, राणीला खूप ताप आला आहे, इथे जवळ डॉक्टर आहेत का जो पेशंटला बघायला घरी येईल? अनिता म्हणाली, हो हो, अगं घरात तरी ये, मी नंबर देते. त्यावेळी सुमित हॉलमध्ये बसून पेपर वाचत होता. तिला बघून लगेच उठून उभा राहिला. मनीषाला बघून त्याचा चेहरा खुलला. नाईट सूटमध्ये मनीषा त्याला खूप आकर्षक वाटली. तो मनातल्या मनात तिची प्रशंसा करत राहिला, पण बोलताना काळजी वाटत असल्यासारखं म्हणाला, थांबा, मी डॉक्टरांना फोन करतो. मनीषा म्हणाली, नको, thank you, तुम्ही मला त्यांचा नंबर द्या, मी स्वतः करते. आणि त्याने तिला नंबर दिला तशी मनीषा तिथून निघून गेली. अनिता म्हणाली, अहो मी जरा राणीला बघून येते. यावर सुमित पटकन म्हणाला, थांब, मी पण येतो तुझ्यासोबत. अनितासोबत सुमित पहिल्यांदा मनीषाच्या घरी गेला. घरात गेल्यावर तिचा घराचा कोपरा आणि कोपरा बघितला. घर छान सजवलेले होते, अगदी तिच्यासारखं. सुमित मनातल्या मनात मनीषावर मरत होता. अनिताने राणीच्या डोक्याला हात लावून बघितले, तिला खूपच ताप आला होता. इकडे मनीषा डॉक्टरांना फोन करत होती, पण तिकडून फोन उचलला जात नव्हता. म्हणून ती म्हणाली, आज रविवार आहे, दवाखान्यात अजून कोणी आले नसेल, त्यापेक्षा मी असं करते, मी तिला दवाखान्यात घेऊन जाते. सुमित लगेच म्हणाला, चला मी येतो तुमच्यासोबत, तुम्ही राणीला उठवा, मी दुसरे कपडे घालून गाडी बाहेर काढतो, तुम्ही खाली या. मनीषा म्हणाली, ठीक आहे. अनिता म्हणाली, मी पण येते तुमच्यासोबत. सुमित म्हणाला, नको, तू तिथे येऊन काय करशील, तुला मुलांसाठी नाश्त्याला बनवायचे आहे, कामवाली पण येतच असेल, मीच घेऊन जातो.
अनिता म्हणाली, ठीक आहे, असं म्हणत तिच्या घरी परत आली. सुमित पण घरी आला आणि कपडे चेंज करत म्हणाला, बिचारी सिंगल आई आहे, टेन्शन तर येतच असेल. सुमित गाडीची चावी घेऊन खाली आला. मनीषाने पण राणीला घेऊन गाडीच्या जवळ आली. सुमितने एक नजर तिच्यावर टाकली. जीन्स टी शर्टमध्ये तिची फिगर बघून मनातून खुश झाला आणि ड्रायव्हर सीटवर जाऊन बसला. मनीषा म्हणाली, तुम्हाला राग येणार नसेल तर मी राणीसोबत पाठीमागच्या सीटवर बसते. सुमित म्हणाला, हो हो ठीक आहे. पण मनात विचार केला की चला आज नाही तर परत कधीतरी पुढच्या सीटवर बसेल, परत कधीतरी काहीतरी काम पडेल, बरोबर तर आहे ना, मागे आहे म्हणून काय झालं. समोरच्या आरशातून सुमितने तिला कितीतरी वेळा बघितलं. मनीषा पूर्णपणे मुलीच्या काळजीत बुडाली होती. राणीला खूप ताप होता, ती बेशुद्ध पडली होती. डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला ॲडमिट करून घेतलं. मनीषाने एक फोन केला. लगेच तिचे कितीतरी मित्रमैत्रिणी दवाखान्यात पोहोचले. सगळेजण तिच्या ऑफिसमधले लोक होते, पण सगळे तिचे शुभचिंतक आहेत ही गोष्ट सुमितच्या लक्षात आली. मनीषाने सुमितची ओळख शेजारी म्हणून करून दिली. सगळे आल्यामुळे सुमितला अस्वस्थ वाटायला लागलं आणि मग म्हणाला, आता मी जातो, काही गरज असेल तर फोन करा. असं म्हणून सुमित घरी परत आला आणि अनिताला सगळं सांगितलं. अनिता घरातली सगळी कामं आवरून मनीषासाठी जेवण तयार करून दवाखान्यात जाण्यासाठी तयार झाली. ते बघून सुमित म्हणाला, अगं दवाखान्यात तिचे खूप ओळखीचे लोक आहेत, मीच जाऊन देऊन येतो. सुमितने मनात विचार केला की असं मी केलं तर मनीषाच्या मनात त्याच्यासाठी खास जागा तयार होईल, अजून जवळीक वाढेल, मग मजा येईल. अनिता म्हणाली, ठीक आहे, मी रात्री तिला भेटायला जाईन. सुमित छान तयार होऊन मनीषासाठी दवाखान्यात डबा घेऊन आला. तिला एकटीला बघून खूप खुश झाला. ती राणीजवळ एकटी बसली होती. सगळे मित्र घरी गेले होते. मनीषाने जेवणासाठी सुमितचे कितीतरी वेळा आभार मानले. सुमित मनीषासोबत थोडा वेळ राहून पण खूप आनंदात होता. तो थोडा वेळ राणीच्या तब्येतीबद्दल बोलत होता. सुमित त्याच्याकडून तिला आकर्षित करण्यासाठी एकही संधी सोडत नव्हता. तेवढ्यात मनीषाची एक मैत्रीण तिला डबा घेऊन आली. ते बघून मनीषा हसायला लागली आणि म्हणाली, माझी काळजी घेणारे किती लोक आहेत. थोडा वेळ थांबून सुमित घरी परत आला. संध्याकाळी अनिता मनीषासाठी जेवण घेऊन गेली. मनीषाने प्रेमाने अनिताचा हात पकडला आणि म्हणाली, अगं माझ्यासाठी तू किती करत आहेस, thank you very much.
ते ऐकून अनिता म्हणाली, म्हणून काय झालं? तू माझी मैत्रीण आणि शेजारीण आहेस, एवढं तर माझं कर्तव्य बनत आहे ना? तू उगाचच उपकार मानू नकोस. तू फक्त राणीची काळजी घे. आणि हो, तू तर सकाळी तशीच उठून आली होतीस. रात्री तुला घालायला कपडे हवे असतील ना? असं कर, मी इथे बसते, तू घरी जाऊन तुला काय हवे असेल ते घेऊन ये. तोपर्यंत मी राणीजवळ थांबते. मनीषा म्हणाली, बरं ठीक आहे, मी घरी जाऊन मला लागणारे सामान घेऊन येते. ते ऐकून सुमित लगेच उठून उभा राहिला आणि म्हणाला, चला मी घेऊन जातो. मनीषाने होमध्ये मान हलवली. सुमित आतून खूप खुश झाला. आता गाडीत फक्त ती आणि मी. वाव. सुमितने बाजूच्या सीटवर बसलेल्या मनीषाकडे तिरक्या नजरेने कितीतरी वेळा बघितले. मनात लपलेल्या चोराला त्याने कुठल्याही हावभावातून बाहेर येऊ दिलं नाही. बाहेरून तो एकदम सभ्य, बायकोशी एकनिष्ठ असलेला पुरुष बनला होता. पण मनातल्या मनात त्याला एका एकट्या बाईला त्याच्या हातातून जाऊ द्यायचं नव्हतं. सगळ्या रस्त्यात दोघांचं जास्त बोलणं झालं नाही, पण सुमित खुश होता. मनीषा परत दवाखान्यात येईपर्यंत तिचे खूप मित्रमैत्रिणी आले होते. मग अनिता आणि सुमित घरी परत आले. रात्री सुमितच्या डोळ्यांसमोर फक्त मनीषाच दिसत होती. अनिता प्रेमानं म्हणाली, अहो आज सुट्टीच्या दिवशी पण तुम्ही खूप बिझी होता, तुम्हाला जरा पण आराम करायला मिळाला नाही. सुमित म्हणाला, म्हणून काय झालं? सिंगल आई आहे, आपली शेजारी आहे, तिच्यासाठी एवढं तर करायलाच पाहिजे ना? बिचारी एकटी बाई. अनिता म्हणाली, हो ते तर खरं आहे, पण ती खूप हिंमतवाली आहे, अजिबात घाबरत नाही आणि मला तिची हीच गोष्ट खूप आवडते. मनीषाबद्दल बोलतच दोघे झोपून गेले. दुसऱ्या दिवशी कामावर जाताना सुमित दवाखान्यात गेला. त्याला असंच अचानक समोर बघून मनीषा हैराण झाली. राणी आता ठीक होती. मनीषा म्हणाली, तिला संध्याकाळपर्यंत घरी सोडतील. ते ऐकून सुमित म्हणाला, मग ठीक आहे, मी कामावरून येताना सरळ इथे येतो, मग आपण बरोबर घरी जाऊया. मनीषा म्हणाली, नको नको, माझी मैत्रीण येणार आहे गाडी घेऊन. सुमित म्हणाला, अरे आपण एकाच ठिकाणी जाणार आहोत, मग तुमच्या मैत्रिणीला कशाला त्रास देता? मनीषा म्हणाली, ठीक आहे, मी तिला फोन करून यायला नको म्हणून सांगते. सुमित कामावर गेला, पण दिवसभर तिच्याच विचारात बुडाला होता. रात्री घरी येताना मनीषा आणि राणीला घरी घेऊन आला. मनीषा घरी आल्यावर पण त्या दोघांचे आभार मानत राहिली. अनिता म्हणाली, मी तुझे जेवण घेऊन येते, मी राणीसाठी सूप आणि खिचडी बनवली आहे. मनीषा म्हणाली, अनिता तुम्ही माझी किती काळजी घेता. अनिताने प्रेमाने तिच्या पाठीवर हात फिरवला.
दुसऱ्या दिवशी मनीषाने कामावरून सुट्टी घेतली होती. तिचे मित्रमंडळी घरी राणीला बघायला येत जात होते. मग हळूहळू जुने रुटीन सुरू झाले. काही दिवस अजून निघून गेले. आता मनीषा आणि राणी अनितासोबत अजूनच रुळल्या होत्या. कधी कधी सुमित कामासाठी बाहेरगावी गेला तर त्या तिघी मिळून सिनेमा बघायला जायच्या, बाहेरच जेवायच्या. नमिता आणि नितीन मनीषा आंटीचे फॅन झाले होते. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण सुमितच्या मनात मनीषाबद्दल काय चालू होतं ते फक्त त्यालाच माहीत होतं. आता त्याला या गोष्टीवर पक्का विश्वास बसला होता की मनीषा पण त्याच्याकडे आकर्षित झाली आहे आणि त्याने काही जरी केलं तरी ती नाही म्हणणार नाही. तिला एका पुरुषाची गरज तर लागत असेल. आणि त्याच्या प्रेमाची, तिच्या विश्वासाची एकदा पण काळजी न करता तो मनीषाची स्वप्न बघत राहिला. एक दिवस अचानक अनिताच्या माहेरून फोन आला. तिच्या आईची तब्येत बरी नव्हती. सुमितने लगेच तिला गाडीला बसवून दिलं. कामवाल्या बाईला घरातली कामं समजावून सांगून अनिता आईकडे जाण्यासाठी तयारी करायला लागली. अनिताला सोडून घरी येताना सुमितने खूप योजना बनवल्या होत्या. नमिता आणि नितीन कॉलेजला जायचे. सुमित मनीषाशी बोलण्याची संधी शोधत असायचा, पण अनिता माहेरी गेल्यानंतर मनीषा तिच्या मुलांशी तेव्हाच भेटायची जेव्हा सुमित कामावर गेलेला असायचा. सुमित विचार करत राहिला. आठवडा निघून गेला. सुमित विचार करत होता की आज नमिता आणि नितीन मित्राच्या वाढदिवसाला जाणार आहेत. अनिता उद्या सकाळी परत येणार आहे. तिची आई आता बरी आहे. राणी रात्री 8 वाजताच झोपलेली असते. आजच संधी आहे. आजच तो मनीषाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याने मनातल्या मनात खूप योजना बनवल्या. रात्री नमिता आणि नितीन पार्टीला गेले. सांगून गेले की त्यांना घरी परत यायला उशीर होईल. सुमितने छान आंघोळ केली, छान कपडे घातले, छान परफ्यूम लावला, घरात रूम फ्रेशनर मारला, बेडरूम ठीक केली, कामवालीने बनवलेले जेवण गरम करून खाल्ले. घड्याळात बघितले तर रात्रीचे 9 वाजले होते. अनितासोबत फोनवर बोलून घेतले, मुलांशी पण बोलून घेतले. त्यांना यायला अजून खूप उशीर होता. राणी पण झोपली होती. मनातल्या मनात सगळं ठरवून त्याने मनीषाच्या घराची बेल वाजवली. तिने दार उघडलं तर सुमित म्हणाला, तुमची एक मदत हवी होती. मनीषा म्हणाली, सांगा मी काय करू तुमची मदत? सुमित म्हणाला, प्लीज मला एक कप कॉफी करून द्या. कामवाल्या बाईने सगळं सामान कुठं ठेवलं आहे सापडतच नाही. माझं डोकं खूप दुखत आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना?
मनीषा म्हणाली, अरे नाही, चला मी घेऊन येते. सुमित म्हणाला, तुम्हाला पण यावेळी कॉफी प्यायची सवय आहे ना, तुमची पण घेऊन या, एकत्र बसून पिऊया. असं म्हणून सुमित घरी परत आला. 10 मिनिटात त्यांच्या दारावरची बेल वाजली. मनीषा ट्रेमध्ये कॉफी घेऊन दारात उभी होती. त्याने हातानेच मनीषाला घरात यायचा इशारा केला. मनीषा जशी घरात आली, सुमितने आतून दार बंद करून घेतले. मनीषाला म्हणाला, तुमची कॉफी आणली नाही का? टेबलवर कॉफीचा कप ठेवून मनीषा जशी मागे वळली तसा सुमितने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बस ना, कधीपासून मला तुला काहीतरी सांगायचे होते. मग अचानक मनीषाच्या काखेत असलेली बॅग बघून त्या म्हणाला, यात काय आहे? मनीषाने हसत एक नजर त्याच्यावर टाकली. बॅगमधून एक स्प्रे काढला आणि म्हणाली, हा खास स्प्रे आहे, तुम्ही ट्राय करणार? सुमितने विचार केला की एक छान सुगंध असलेला स्प्रे असेल म्हणून तो अजूनच तिच्या जवळ गेला. तसा मनीषाने त्याच्यावर स्प्रे केला. मनीषा गुरगुरत म्हणाली, त्या लंपट पुरुषासाठींचा उपाय कायम माझ्या जवळ असतो. सिंगल बाईला सोपी शिकार समजतात. मग सुमितचा चेहरा बघत म्हणाली, उफ सॉरी, हा स्प्रे तर तुमच्यावर मारला गेला. सुमित वेदनेने कळवळत होता. मनीषा म्हणाली, तुम्ही तोंड धुवून घ्या, म्हणजे रात्रीत त्याचा इफेक्ट संपून जाईल आणि काही गैरसमज झाला असेल तर तो पण दूर होईल. मग आरामात मनीषा सुमितच्या घरातून तिच्या घरी परत आली. सुमित भयंकर त्रासात होता. डोळे चोळत तो सरळ बाथरूममध्ये शॉवरच्या खाली येऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यांची आग होत होती. सुमित मनीषाला शिव्या देत होता. डोळ्यांची आग कमी झाल्यानंतर लगेच त्याने ओले कपडे बदलून मशीनमध्ये धुवायला टाकले. नमिता आणि नितीन घरी आल्यावर सुमितचे डोळे लाल झाले बघून खूप घाबरले. सुमित म्हणाला, काही नाही झालं, डोळ्यांना इन्फेक्शन झालं आहे, जरा तब्येत बरी वाटत नाही. असं म्हणून तो लगेच झोपायला खोलीत निघून गेला. सकाळी अनिता स्वतः रिक्षा करून घरी आली. आल्यावर सगळ्यांसोबत गप्पा मारत बसली. मग माहेराहून आणलेली मिठाई मनीषाला द्यायला तिच्या घरी गेली. तिथून घरी परत आल्यावर बाहेर बघत म्हणाली, बाहेर खूप जोरात पाऊस पडत आहे. ते बघा, आता मनीषा अगोदर राणीला शाळेत सोडेल, मग कामावर जाईल. बिचारी सिंगल वुमन, किती प्रॉब्लेम असतात त्यांच्या आयुष्यात. बायकोचं बोलणं ऐकून सुमित रागात म्हणाला, काही बिचाऱ्या नसतात सिंगल वुमन. सुमित असं का बोलला ते अनिताला समजलं नाही, पण ती त्याच्या तोंडाकडे बघतच राहिली, जे अजूनपर्यंत लालभडक झालेले आणि सुजलेले होते.